राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. निष्ठा हा सध्या विषय राजकारणात दुर्मिळ झालाय. आज या पक्षात असलेला नेता कधी त्या पक्षात जाईल याचा नेम नाही. त्यातच आता सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळे खळबळ उडाली आहे. हे वक्तव्य काय आहे आणि याची एवढी चर्चा का होते ते पाहूयात. सुरुवातीला आपण विशाल पाटील कोण आहेत ते पाहूयात. विशाल पाटील म्हणजे सांगलीचे 4 वेळा खासदार राहिलेले प्रकाश बापू पाटील यांचे छोटे चिरंजीव आणि महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील मोठं नाव आणि राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले Vasantdada Patil यांचे नातू. विशाल पाटलांचे मोठे बंधू प्रतीक पाटील हे सुद्धा 2 वेळा खासदार आणि केंद्रात मंत्री राहिलेत. त्यामुळे राजकारणाचं बाळकडू त्यांना घरातनच मिळालंय. सांगलीत वसंतदादा पाटलांच्या घराण्याचा राजकीय वारसा कायम ठेवण्यासाठी विशाल पाटील राजकारणात उतरलेत. विशाल पाटलांनी सगळ्यात आधी 2010 साली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक लढवत राजकारणात एंट्री केली. पण या निवडणुकीत माजी मंत्री मदन पाटील जे विशाल पाटलांचे चुलत बंधू आहेत, त्यांच्या गटाचे सिकंदर जमादार यांनी विशाल यांचा अवघ्या 2 मतांनी पराभव केला. पण या पराभवानंतर जिथे एकीकडे बंधू प्रतीक पाटील यांनी काँग्रेस सोडली, तिथे सांगलीत काँग्रेसला उभारी मिळवून देण्यासाठी विशाल पाटलांनी काम करायला सुरुवात केली. विशाल पाटील यांचं कोणतं वक्तव्य सध्या चर्चेत आहे? आपल्याला पण मंत्रीपद मिळावं, मी काँग्रेस सोबत नाही पण भविष्यात कुठल्या तरी पक्षात नक्कीच जाणार आहे. त्यांनी केलेल्या या विधानाला अधिक राजकीय वजन प्राप्त झालंय. या विधानाने अनेकांच्या भुवया देखील उंचावल्यात. शिवाय ते कोणत्या पक्षात जाणार याचीही चर्चा सध्या मतदारसंघात सुरू झाली आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी ग्रामविकास मंत्री Jaykumar gore हेही उपस्थित होते. यावेळी बोलताना पाटील म्हणाले की हा योगायोग आहे, मी पण पहिल्यांदा अपक्ष खासदार म्हणून निवडून आलो आहे. Jaykumar gore ही अपक्ष म्हणूनच आमदार झाले, पुढे ते मंत्री झाले. ते अपक्ष न राहता ते भाजपमध्ये गेले आणि ते मंत्री झालं, असं सूचक वक्तव्य खासदार पाटील यांनी केलंय. तर विशाल पाटलांची भूमिका का बदलली ते पाहूयात. सांगली लोकसभेची जागा महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला गेली होती. असं असताना विशाल पाटील हे सांगलीतून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. अशा स्थितीत त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. त्यांना काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांची साथ लाभली. विश्वजित कदम यांनी त्यावेळी पाटील यांना छुपी साथ दिल्याची चर्चा रंगली. त्यांच्या प्रयत्नामुळेच विशाल पाटील हे लोकसभेत पोहोचले होते. विजयी झाल्यानंतर विश्वजित कदम विशाल पाटील यांना दिल्लीत घेऊन गेले. त्यांची खरगे, राहुल गांधी यांची भेट घालून दिली होती. विशाल पाटील भाजपच्या वाटेवर आहेत का? तर राज्याचे मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी खासदार विशाल पाटील यांना थेट ऑफर दिली आहे. ही ऑफर त्यांनी जाहीर पत्रकार परिषदेत दिली आहे. राजकारणामध्ये नेहमी वर्तमानावर चालावं लागतं. वर्तमानामध्ये विशाल पाटील यांच्याकडे 4 वर्ष 4 महिने आहेत. जिल्ह्याच्या विकासासाठी विशाल पाटील यांनी याचा विचार करावा. ते आमच्या बरोबर आल्यास त्यांना अपेक्षित असलेला सांगलीचा विकास नक्की होईल. त्यामुळे त्यांनी निर्णय घ्यावा असं आवाहन देखील चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार परिषदेत केलं आहे. भाजपच्या गोटात विशाल पाटील सामील होतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.